जी नाव उच्चारलं की आमचं रक्त सळसळतं. जी जिद्द, ज्या जाज्वल्य, देशप्रेम, बा बाणेदारपणा आणि ई ईश्वरार्पण वृत्ती अशी जिजाबाई आठवली की आम्हाला ते करारीपण आठवतं. म्हणून म्हटलं नावा पाठीमागं कार्याचं वलय असतं. आता काय, आता बोलायलाच नको. सिरियल आणि पिक्चरच्या नावांची एवढी क्रेज आहे की आम्हाला तीच नावं जास्त हवीशी वाटतात. म्हणून आमचे आदर्श आणि या जुन्या पिढीचे आदर्श फार वेगळे होते. आमच्या पिढीच्या एखाद्या मुलाला किंवा अगदी वीसशे पंचवीशीतल्या मुलाला विचारलं, अगदी पाच वर्षाच्या बाळाला विचारलं तुझा आदर्श कोण आहे, तर तो सहज उत्तर देतो कोण? जो कोर्टामध्ये जजनी फाशी नाही बरं तुरुंगवासाची शिक्षा सुनावली गेली असताना कोर्टाच्या दारात ढसाढस रडतो असा सलमान खान नावाचा हिरो आजच्या पिढीचा आदर्श आहे, आयडॉल आहे. आणि तुमच्यासारख्या जुन्या पिढीला जर आम्ही तुमचे आदर्श कोण, तर कोर्टामध्ये जजनी तुरुंगवास नाही फाशीची शिक्षा दिली असताना सुद्धा मेरा रंग दे बसंती चोला, माहे रंग दे बसंती चोला असं म्हणणारा भगतसिंग जुन्या पिढीचा हिरो होता, तो आदर्श होता. हा ही जनरेशन गॅप आहे एवढी मोठी आणि ती इतकी वाढत चालली आहे दिवसेंदिवस. नाव ठेवलं सुंदर नामदेव, भगवंताचा प्रसाद दिसामासानी मोठा होतोय. आणि वयाच्या पाचव्या वर्षी घडलेला प्रसंग मंडळी आपण जाणता, पण कीर्तनातून तीच कथा तेच चरित्र पुन्हा ऐकणं, सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी ऐसी कीर्तन मर्यादा ही संतांच्या घरची असं म्हटलंय. वयाच्या पाचव्या वर्षी नामदेव महाराजांच्या आयुष्यात घडलेला प्रसंग, स्वतःचं आयुष्य स्वतःची नामदेव गाथा लिहिली आहे नामदेव महाराजांनी, जणू काही स्वतःचं आत्मचरित्र लिहिले. प्रचंड भागवत धर्माचा प्रचार प्रसार प्रसार या संतांनी केलाय. काय प्रसंग घडावा, संध्याकाळची वेळ, दामाशेटींचा असा रोजचा संकल्प होता की रोज पांडुरंगाला नैवेद्य द्यायचा आणि मग स्वतः भोजन करायचं. पांडुरंगाला नैवेद्य अर्पण केल्याशिवाय अन्न ग्रहण करायचं नाही हा स्वतःचा संकल्प नित्य नियमाने आजपर्यंत सुरू होता. पण उद्या काही कामासाठी व्यापारानिमित्ताने परगावी जावं लागणार होतं. उद्याचा देवाचा नैवेद्य कोण दाखवणार प्रश्न पडला. म्हणून आपल्या पाच वर्षाच्या नाम्याला विचारलं, नाम्या माझं एक काम करशील बाळा, उद्या पांडुरंगाला नैवेद्य तू द्यायचास. नामदेव महाराज म्हणाले हो का नाही. वयाच्या पाचव्या वर्षी बाबांनी एवढं सुंदर काम सोपवलं, आनंद वाटला. म्हणाले बाबा जाणार मी उद्या, नै पांडुरंगाला नैवेद्य मी देणार. आणि निघाले. सगळी तयारी झाली. त्या रात्री झोपले. दुसऱ्या दिवशीची पहाट उजाडायची वाट बघतायत. रात्रभर झोपे झोप येईना का तर पांडुरंगाला नैवेद्य मी देणार आहे, मी समर्पण करणार आहे. हा समर्पण भाव श्रोते हो, भक्तीमध्ये निष्काम भक्ती संतांनी अपेक्षित केली. आम्ही सकाम भक्ती करतो, आम्हाला काहीतरी त्या बदल्यात हवं असतं म्हणून आम्ही भक्ती करतो. नामदेवांनी वयाच्या पाचव्या वर्षी काय करावं, काय अलौकिक सिद्धी कमावली असेल त्या वयामध्ये. पहाटेपासून आईच्या मागे लागले. दामाशेटी निघून गेले त्यांच्या कामाला आणि आई आई लवकर जेवायला तयार कर, मला पांडुरंगाला नैवेद्य द्यायचंय. गुणाई माता म्हणते, नाम्या अरे उठल्या उठल्या देव जेवायला बसणार आहे वय, अरे जरा उजाडू तर दे, मग उठू दे भगवंताला, ती भूपाळी काकड आरती होऊ दे, मग माध्यान्नीला मी देईन तुला नैवेद्याचं ताट, घेऊन जा. नाही नाही, कसा बसा वेळ काढला, माध्यान्नीची वाट पाहिली. आता पहाटे उठल्यापासून या पाच वर्षाच्या लेकराच्या पोटात प्रचंड भूक लागलेली. पण बाबांचा संकल्प, बाबांनी सांगितलं होतं, नाम्या pandurang जेवल्याशिवाय आपण जेवायचं नाही. एवढंच एक वाक्य लक्षात ठेवलं आणि नामदेव माध्यान्नीची वाट पाहत बसला. भर माध्यान्नीला गोणाई मातेने सुंदर ताट तयार करून दिलं पंचपक्वान्नाचं, नैवेद्याचं, केळीचं पान वरती झाकलं आणि नामयानी ते ताट हातात घेतलं, दुडू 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 राऊळामध्ये धावत गेला आणि पांडुरंगाच्या समोर उभा राहिला. मंडल केलं, ताट ठेवलं, पाणी फिरवलं आणि म्हणाले करा सुरुवात. आता एवढ्या अर्जवानं काही pandurang जेवणार नव्हता हो. एवढ्या अर्जवानं ते पाषाणातलं चैतन्य हलणार नव्हतं. का रे पांडुरंगा, रोज माझे बाबा येतात आणि आज मी आलोय म्हणून सवन्या ढवण्या लावलेस की काय? तरी pandurang उठेना बोलेना. पाच वर्षाचा नामया विचार करतोय ना, पांडुरंगा अरे जेव की रे बाबा, तुझ्यासाठी सकाळी लवकर उठलोय, बाबांनी मला सांगितलंय pandurang जेवल्याशिवाय आपण जेवायचं नाही, मला भूक लागली अरे पांडुरंगा जेव की रे बाबा. आ, आ, पांडुरंगा जेव की रे बाबा. तरी pandurang हलेना बोलेना. मंडळी, समर्पणाचा भाव नैवेद्यातला, आपण म्हणतो नैवेद्यम समर्पयामी, पण आमच्याकडे आम्ही किती हुशार बघा, आमच्याकडे वाक्यच असं बदलतंय, जा रे देवाला नैवेद्य दाखवून आण, तो समर्पण भाव वगैरे नाहीच. मग आम्ही पाणी फिरवतो, दाखवतो नैवेद्य आणि लगेच काढून घेतो. आम्हाला केवढी भीती, खाल्लं बिल्लं तर करायचं काय. mauli म्हणते ऐशी कर्मे साम्य दशा जै होय विरेशातई मग आपैसा प्रभू कृपा होय. ही कृपा चालत येते. मुरारी बापू आपल्या प्रवचनात सांगतात, ते म्हणाले ठाकुर को हमारे साथ बात करने की हर रोज इच्छा होती है, लेकिन मोस्ट ऑफ the time हमारा मोबाइल एक तो स्विच ऑफ रहता है, एक तो रेंज नहीं मिलती, नहीं तो एंगेज रहता.